Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यात विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून यंदा जनतेनं सत्तेच्या चाव्या एक हाती महायुतीकडे सोपवल्या आहेत. अशातच लोकसभेमध्ये पराभवाची चव चाखलेल्या दादांनी विधानसभेत मात्र काकांना पछाडलंय. दादांच्या राष्ट्रवादीनं यंदाच्या निवडणुकीत एक्केचाळीस आमदार निवडून आणले. अशातच घवघवीत यशानंतर आज यशवंतराव चव्हाणांच्या पुण्यतिथीनिमित्त अजित पवार स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिले. त्यावेळी अजितदादा आणि रोहित पवारांची भेट झाली. दोघांमधील संवादही चर्चेचा विषय ठरला. एवढंच काय, रोहित पवारांना दादांनी आग्रह करत खाली वाकून नमस्कार करायला लावला. त्यानंतर अजितदादांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यावेळी रोहित पवारांसोबतच्या भेटीबाबत बोलताना अजित पवारांनी शरद पवारांचाही उल्लेख केलाय. रोहित पवार आणि अजित पवारांच्या भेटीदरम्यान नेमकं काय घडलं? रोहित पवार आणि अजित पवार आमने सामने आले. रोहित पवारांनी अजित पवारांना पाहून हात जोडले. अजित पवार, दर्शन घे दर्शन काकाचं. त्यानंतर रोहित पवारांनी अजित पवारांना वाकून नमस्कार केला. अजित पवार, अरे ढाण्या थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, बेस्ट ऑफ लक. या संवादानंतर दोघेही निघून गेले. काका अजित पवारांच्या भेटीनंतर रोहित पवार नेमकं काय म्हणाले? रोहित पवार म्हणाले की अजित पवार माझे काका आहेत म्हणून मी पाया पडलो. शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही माझी जबाबदारी आहे. माझी सभा झाली असती तर अडचण आली असती असं वक्तव्य देखील अजित पवारांनी केलं. त्याबाबत रोहित पवारांना विचारलं असता नक्कीच अजित पवारांची सभा झाली असती तर वर खाली झालं असतं, उलटही होऊ शकलं असतं, पण ते बारामतीमध्ये अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. शेवटी अजित पवार मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता, त्यांचे आमदार देखील मोठ्या प्रमाणात निवडून आलेत, चांगली गोष्ट आहे, मी त्यांचं अभिनंदन देखील केलं असं रोहित पवार म्हणाले. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.